जेव्हा जेव्हा छगन भुजबळ संपले किंवा राजकारणातून वेगळे पडले असं वाटतं, तेव्हा तेव्हा फिनिक्स पक्षासारखे छगन भुजबळ समोर येतात. शिवसेनामध्ये त्यांचा सफर असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, त्यानंतर जेलमध्ये जाणं असो किंवा काँग्रेस पक्षाकडून विरोधी पक्ष नेते या पदावरती बसणं असो किंवा आता महाआघाडीच्या काळात मिनिस्टर असो किंवा ajit pawar, Devendra fadanvis आणि अजितदादा पवार यांच्या सरकारमध्ये मंत्री बनणं असो, छगन भुजबळ हे एक असं द्रव्य बनलं आहे की ते द्रव्य कधीही एक्सपायर होत नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की छगन भुजबळ यांची जी नियुक्ती, म्हणजे यांना जे आता अपॉइंट केलं आहे ॲज अ मिनिस्टर, ते अचानक का झालं? जनरली तुम्ही बघता की 4-5 मिनिस्टर्स हे गोळा करतात आणि एका टप्प्याने त्यांचा शपथविधी समारोह हा पार पडतो. आपल्याला माहिती आहे की एक जागा ही मंत्रिमंडळात पहिलेच खाली होती, ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडे जे ऊर्जा मंत्रालय आहे त्याची जागा तर खाली होती. पण त्यानंतर तुम्हाला माहिती असेल की मनोज जरांगे पाटील साहेब असतील किंवा धनंजय मुंडे यांच्याबद्दलचं जे वाल्मिक कराड आणि ते प्रकरण झालं, सुरेश भैया धस, संतोष भैया धस यांच्या हत्येचं प्रकरण झालं, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या सरकारमध्ये दोन मंत्रिपद वॅकंट आहेत, ते म्हणजे ते अन्न व नागरी पुरवठा आणि दुसरं म्हणजे ऊर्जा मंत्रालय. ऊर्जा मंत्रालय हे फडणवीसांकडे आहे, त्याला आपण खाली म्हणू शकत नाही. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हेच की हीच अशी वेळ का निवडली की त्यावेळेस एकट्यांचा समारोह हा पार पडला. तुम्हाला बघावं लागेल की देवेंद्र फडणवीस असेल, BJP असेल, यांचा जास्त जोर हा भुजबळांवर होता. ते लोकसभा निवडणुकीच्या वेळेस भुजबळांना लोकसभा निवडणूक लढवावी ही अमित शहा, नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस यांची इच्छा असो किंवा त्यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी इच्छा असो किंवा ज्या प्रकारचं OBCचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस आक्रमक झाले होते आणि मराठा समाज असं वाटलं होतं की पूर्ण हा महायुतीच्या विरोधात गेला आहे किंवा BJPच्या विरोधात गेला आहे, ज्यावेळेस रोज देवेंद्र फडणवीस हे टार्गेट व्हायचे त्यावेळेस जर कोणी छाती ठोकून समोर उभा राहिलं असेल मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर, तर ते मंत्रिमंडळातील फक्त आणि फक्त छगन भुजबळ होते. कारण की बाकीचे सगळे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांना कुठे ना कुठे भीती होती की आपण मनोज दादा जरांगे यांच्या विरोधात बोलणं म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचा रोष आपल्यावरती ओढून घेण्यासारखा आहे. ती गोष्ट मित्रांनो कुठे ना कुठे खरीसुद्धा होती, कारण की ज्या प्रकारचा निकाल महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा लागला, 31 सीट्स म्हणजे 31+1, एक विशाल पाटलांची धरून 32 सीट्स ह्या महाविकास आघाडीने जिंकल्या, तर फक्त आणि फक्त 17 सीट्सवरती, 16-17 सीट्सवरती महायुतीचा विजय झाला. मित्रांनो, त्यानंतर ज्या विधानसभा 4 या 5 महिन्याने महाराष्ट्रात झाल्या त्याच्यामध्ये हे चित्र जे पलटलं याचं एक कारण होतं, ते म्हणजे OBC मतदारसंघ, OBC मतदार. OBC मतदार हा मोठ्या प्रमाणे तुम्हाला माहिती असेल तर CNBSचा एक सर्वेसुद्धा येतो, त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलं आहे की जवळपास 60% वोट, 60% OBC vote हे BJPला मिळतात. आणि BJPला माहिती होतं की हा जो मतदार आहे हा आपल्याजवळ टिकून राहणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती असेल की देवेंद्र फडणवीस किंवा BJP नेहमी हिंदुत्वाची गोष्ट करते, पण देवेंद्र फडणवीसांची जर तुम्ही लोकसभेच्या निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, त्यावेळेचे जर भाषण ऐकले असतील तर विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणायचे की जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. कारण की मित्रांनो, ज्या प्रकारची युती किंवा ज्या प्रकारची केमिस्ट्री, ज्या प्रकारचं समीकरण हे महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहिलं होतं, ते म्हणजे मराठा आरक्षणामुळे, मनोज जारंगे पाटील यांच्या आदेशामुळे म्हणा की उपदेशामुळे म्हणा की त्यांच्या आव्हानामुळे म्हणा, मराठा समाज हा महायुतीच्या दूर गेला होता. त्याचप्रमाणे आणि मुस्लिम हा तर महायुतीच्या बाजूने कधीच नसतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे आणि इतर जे समाज आहे तो सुद्धा गेला होता. त्यामुळे केमिस्ट्री, अर्थमॅटिक हे महाविकास आघाडीचं खूप पक्कं होतं. तेव्हा ओबीसी समाजाला एकत्र करणं आणि ओबीसी समाजाला महायुतीच्या मागे उभं करणं हेच एक काळाची गरज होती आणि बीजेपीने त्याचा प्रयत्न लोकसभेची निवडणूक झाल्या झाल्या सुरू केला. जवळपास 300 मीटिंग्स ह्या ओबीसीचे जे वेगवेगळे नेतृत्व करतात त्यांच्यासोबत घेण्यात आल्या आणि त्यांना सांगण्यात आलं की बाबा तुम्ही का बरं आमच्या मागं राहणं उभे गरजेचं आहे. <clears throat> तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेस मनोज जारंगे पाटील हे कोणावरी कोणी काही पण करू, eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते, ते मराठा होते, अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते, ते मराठा होते, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जवळपास कितीतरी मिनिस्टर हे मराठा होते, कितीतरी आमदार हे मराठा आहेत, खासदार मराठा आहेत, स्वतः शरदचंद्र पवार साहेब मराठा आहेत. पण या सगळ्यांना सोडून मराठा आरक्षण ज्या व्यक्तीने दिलं ते देवेंद्र फडणवीसांवरती मनोज जारंगे पाटील दिवस रात्र पाणी पिऊन टीका करायचे आणि त्या टीकेला जर त्यावेळेस कोणी समोर गेलं असेल तर ते म्हणजे छगन भुजबळ होते. तर देवेंद्र फडणवीसांच्या गोडबुकमध्ये येण्याचं एक कारण छगन भुजबळांचं हेच आहे की छगन भुजबळ त्यांच्यासोबत त्यावेळेस उभे होते ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जातीवरून टार्गेट करण्यात यायचं. ते बामणी कावा बामणी कामा बामणी कामा ऐकलं तुम्ही, त्या जातीवरून त्यांना टार्गेट करण्यात यायचं, तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जर खांद्याला खांद्या लावून उभी उभं असेल तर ते होते छगन भुजबळ. त्यानंतर महाराष्ट्राचा हिस्टॉरिक विजय महायुतीचा झाला. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेवढ्या सीट्स कधी कुणाला मिळाले नाही तेवढ्या सीट्स ह्या महायुतीला भेटल्या आणि बीजेपीला जवळपास 132 सीट्स बीजेपीने जिंकल्या आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. त्यांनी जे मी पुन्हा येईन हे स्टेटमेंट केलं होतं, ॲक्च्युली ती कविता होती, पण त्याची जी मजाक आणि खिल्ली वारंवार 2.5 वर्ष उडवण्यात आली, देवेंद्र फडणवीसांची जी खिल्ली उडवण्यात आली, देवेंद्र फडणवीसांना ज्या प्रकारचा द्वेषाचं वाक्य किंवा द्वेषाच्या राजकारणाला समोर जावं लागलं, ज्या प्रकारच्या द्वेषाला त्यांना समोर जावं लागलं, ज्या प्रकारच्या जातीयवादाला त्यांना समोर जावं लागलं, त्याचं उत्तर हे होतं की देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री करणं आणि भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये संचार पुनर्जागृत करणं की जेणेकरून आमचे नेते हे त्यांच्या कार्यकर्त्याला, त्यांच्या नेत्याला हे वाऱ्यावर सोडत नाहीत. <coughs> मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की आता छगन भुजबळ यांना ह्या नवीन मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात नाही आलं. त्याचं कारण असं सांगितलं जात होतं की अजितदादा पवार म्हणतात की आम्ही भविष्याकडे बघून आणि भविष्याची फळी निर्माण करण्यासाठी छगन भुजबळ यांना मंत्रालयात स्थान देत नाही. मित्रांनो, तेव्हाही देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती, पण छगन भुजबळला घ्यायचं की नाही हा पूर्णत्वा अजितदादा पवार यांचा अधिकार होता, त्यांचा अधिकार होता. त्याचं कारण असं होतं की ते त्यांच्या पक्षातून निवडून आलेले होते, त्यामुळे छगन भुजबळ हो मी नाराज आहोत असे स्टेटमेंट भरपूर वेळेस द्यायचे आणि ते जर जाऊन कुणाला मिळाले असतील तर ते मिळाले देवेंद्र फडणवीसांना, कारण की त्यांना माहिती होतं की Devendra fadanvis असा नेता आहे जो ओबीसी नेत्याचं यावेळेस ऐकून घेईल. आणि त्यांना हे सुद्धा माहिती होतं की मी त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या सोबत उभा होतो ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या सोबत कोणी उभं राहायला तयार नव्हतं, त्यांच्यासोबत कोणी यायला तयार नव्हतं. मनोज जारंगे पाटलांना अंगावर घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी. आता तुम्हाला माहिती असेल की धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला आणि एक ओबीसी मतदार जो वंजारी समाज धनंजय मुंडेच्या मागे आहे तो समाज कुठे ना कुठे दुखावला गेला असेल, पण त्याचवेळी पंकजाताई मुंडे ह्या पक्षात असल्यामुळे आणि मिनिस्टर असल्यामुळे तो समाज कुठे ना कुठे शांत आहे की ठीक आहे, पंकजाताई मुंडेच्या रूपाने त्यांचं एक नेतृत्व विधानसभेमध्ये आहे आणि मंत्री आहे. पण मित्रांनो, जर धनंजय मुंडेच्या जागी त्याच भागातील जर कुणाला मंत्रिपद दिलं असतं तर परत ते टसल पॉईंट झाला असता आणि धनंजय मुंडेच्या वरती एका व्यक्तीला ठेवण्यात आलं असतं. पण छगन भुजबळांचं वय बघता, छगन भुजबळांची कार्यशैली बघता छगन भुजबळ हे परफेक्ट कॅन्डिडेट वाटले आणि त्याचसोबत समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाज, माळी समाज हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे हा समाजसुद्धा आपल्या मागे उभा राहू शकतो आणि ओबीसी समाजाला जे डावलल्या गेल्याची भावना ओबीसी समाजामध्ये आहे ती सुद्धा भरून येऊ शकते. तुम्हाला माहिती असेल की सुप्रीम कोर्टाने नेमक्याच आदेश दिला आणि येणारे 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्हाला निवडणूक घ्यावे लागतील असे सुद्धा आदेश दिले. तर त्या आदेशानुसार त्या आदेशाचं पालन करण्यासाठी ओबीसी समाज जर पूर्ण एकदा मागे उभा राहिला तर महायुतीला ही निवडणूक सोयीस्कर जाऊ शकते, त्याचा हा प्लॅन आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मनोज जारंगे पाटील साहेबांचं जे पोटातलं दुखणं समोर आलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.